नमस्कार, मी ashish jadhao, lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, महाराष्ट्र धर्म सांगणारा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष एकोणीसशे नव्याण्णव साली ज्याची स्थापना झाली, ज्यांनी केली ते शरद पवार यांच्या हातून हा पक्ष त्यांचे पुतणे ajit pawar यांच्याकडं दोन जुलै दोन हजार तेवीस नंतर गेला. आता राष्ट्रवादी काँग्रेस जो मूळ पक्ष आहे आणि मूळ चिन्ह आहे ते अजित पवारांकडे आहे. त्यांच्या पक्षाची विचारसरणी कोणती हा एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. याचं कारण म्हणजे शरद पवारांनी कधीही उघडपणे भाजपशी हात मिळवणी केली नाही, पण अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं भाजप बरोबर सलगी साधली. एवढंच नाही तर भाजप बरोबर सत्तेत ते आहेत, एवढंच नाही तर भाजप सोबतच ते आहे. असं असताना त्यांचा एक आमदार हिंदुत्ववादी आमदार बनलाय, तो भाजपच्या इतर नेत्यांबरोबर जे हिंदुत्ववादी नेते आहेत त्यांच्याबरोबर जन आक्रोश मोर्चा असेल किंवा कोणतंही मुस्लिम देशाचं एखादं व्यासपीठ असेल ते तो शेअर करतो, मोर्चा सहभागी होतो. अनेकांचा असा संभ्रम होतो की sangram jagtap जे अहिल्यानगर शहराचे आमदार आहेत ते भाजपचेच आमदार आहेत का? इंडियन एक्सप्रेसनं आज त्यांच्यावरती एक चांगली स्टोरी केली आहे की ajit pawar आणि त्यांचा आमदार यांच्यात चाललंय काय. अजित पवारांनी त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवली आहे की तुम्ही हिंदुत्ववादी का बनला आहात, तुम्ही मुस्लिमांचा द्वेष का करता आहात, माझ्या पक्षाची ती विचारसरणी नाहीये, मी धर्मनिरपेक्ष पक्ष चालवतोय. पण अजित पवारांना तरी कुठे माहिती आहे की ते भाजप सोबत गेल्यावरती त्यांचं धर्मनिरपेक्ष सुद्धा न कळत अप्रत्यक्षपणे हिंदुत्ववादी बनतंय किंवा सोयीचं बनतंय. मग त्यात sangram jagtap हिंदुत्ववादी बनले म्हणजे नेमकं काय झालं याचा उहापोह आज आपण या आतल्या बातमीमध्ये करणार आहोत. आपल्या सोबत लोकमतच्या अहिल्यानगर आवृत्तीचे निवासी संपादक ज्येष्ठ पत्रकार सुधीर लंके सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं या आतल्या बातमीमध्ये. मी त्याआधी माझा सहकारी अश्विन महाजन यानं आमदार sangram jagtap यांनी काही दिवसांपूर्वी जी काही वक्तव्य केली त्यातनं तो चर्चेत आला. त्याआधी सुद्धा तो जन आक्रोश मोर्चांमध्ये सहभागी व्हायचा, अजूनही होतोय. कालही अगदी संगमनेरच्या जन आक्रोश मोर्चात त्यांनी जोरदार भाषण ठोकलंय. अजित पवारांनी त्याला कारणे दाखवा नोटीस सुद्धा पाठवली आहे. sangram jagtap याच्या मागे त्याच्या वडिलांचा वारसा अरुण काका जगतापांचा, ते धर्मनिरपेक्ष म्हणून राहिले आहेत. स्वतः sangram jagtap मुस्लिम मतांवरच निवडून आले पहिल्यांदा विधानसभेला. मग एकाएकी असं काय झालं की sangram jagtap हे हिंदुत्ववादी बनले आहेत? यावरती एक विशेष वृत्तांत माझ्या सहकाऱ्यानं केलाय, बघा.
सर्वांना विनंती करत, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल एक लक्षात घ्या, तर ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करायची.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. मी तिथे एका कार्यक्रमाला गेलेलो होतो तेव्हाही त्याला सांगितलेलं होतं. तो म्हणाला की नाही, मी त्याच्यामध्ये सुधारणा करीन, पण ते सुधारणा करताना दिसत नाही. त्याच्यामुळं त्याची जी भूमिका आहे, त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाही.
Sangram Jagtap म्हणाले, हिंदूंकडूनच खरेदी करा, दिवाळीचा नफा हिंदूंनाच झाला पाहिजे. एकेकाळी मुस्लिम मतांवर निवडून येणारे हेच Sangram Jagtap अहिल्यानगर महानगरपालिकेत सुद्धा त्यांची सत्ता येण्यामागे मुस्लिम मतदारांचा मोठा हातभार असायचा. नगर शहर विधानसभा मतदारसंघातून Sangram Jagtap हे दोन हजार चौदा मध्ये पहिल्यांदा आमदार झाले होते. त्याआधी सलग पाच वेळा शिवसेनेचे अनिल राठोड हे निवडून येत होते. दोन हजार चौदा मध्ये सर्वच पक्ष स्वतंत्र लढल्यामुळे पहिल्यांदाच Sangram Jagtap हे केवळ तीन हजार मतांनी आणि केवळ तीस टक्के मतं घेऊन विजयी झाले होते. त्यावेळी Sangram Jagtap यांना मुस्लिम मतदारांनी साथ दिली होती असं बोललं जातं. पुढे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतही बऱ्यापैकी साथ मुस्लिम मतदारांनीच त्यांना दिली. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अगदी लोकसभा असेल किंवा विधानसभा, नगर शहरातील मुस्लिम मतदारांनी शरद पवारांच्या उमेदवारांच्या पारड्यात मतं टाकली. दोन हजार चोवीस मध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून घड्याळ चिन्हावर Sangram Jagtap हे उभे होते. पण दुसरीकडे मित्रपक्ष भाजपने मात्र बटेंगे तो कटेंगे हा नारा दिला होता. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेवर नाराज असलेल्या मुस्लिम मतदारांनी राष्ट्रवादीच्या Sangram Jagtap यांनाही दणका दिला. राष्ट्रवादी पवारांचे उमेदवार अभिषेक कळमकर यांना मुस्लिम मतदारांच्या पट्ट्यात लीड मिळाली आणि तिथेच नगरमध्ये पहिली ठिणगी पडली. आधीच्या निवडणुकीत साथ देणारे मुस्लिम मतदार असे अचानक फिरल्याने Sangram Jagtap पेटले आणि थेट हिंदुत्वाची भूमिका हातात घेत मुस्लिमांविरोधात वक्तव्य करायला सुरुवात केली. सध्याच्या घडीला राज्यभरात हिंदुत्ववादी कार्यक्रम, मोर्चे, आंदोलनात Sangram Jagtap हे सहभागी होत आहेत. त्यांची भाषणही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सेक्युलर पक्ष म्हणून काम करतो. अजित पवारांनी हीच विचारसरणी नेहमी मांडली. अशात पक्षाचाच एक आमदार मुस्लिमांविरोधात अपशब्द वापरून अत्यंत टोकाची भूमिका घेतोय, हे राज्याच्या दृष्टीने पक्षाला नुकसानीचंच आहे. त्यामुळे अजित पवारांनीही कठोर शब्दात Sangram Jagtap यांना झापलंय. पहा Sangram Jagtap काय म्हणाले आणि अजित पवार यांनी कसं त्यांना सुनावलंय.
आपल्या सर्वांनी आता जागृत झालं पाहिजे. आता दीपावलीच्या निमित्तानं देखील इथं आता बाजारपेठ आहे. मी तुम्हाला सर्वांना विनंती करल, जो जो दीपावलीच्या निमित्तानं काही खरेदी करल ते एक लक्षात घ्या, तर ती खरेदी करत असताना आपला पैसा, आपली खरेदी आणि आपल्यातला जो नफा भेटल तो फक्त आणि फक्त हिंदू माणसालाच झाला पाहिजे. अशा प्रकारची दीपावली आपण प्रत्येकाने साजरी करायची. नाही तर काय, कोणतरी दाऱ्या कुरवळतो, ते सांगाल असं काही नसतं, ते खोटं असतं. पण आपल्याच खरेदीतनं आपल्याच माणसाची दीपावली चांगली साजरी झाली पाहिजे याची विचार आपण प्रत्येकाने समाजामध्ये करणं गरजेचं आहे.
त्यांनी अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. आम्ही त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार आहोत. एकदा पक्षाची ध्येय धोरणं ठरल्यानंतर पक्षाच्या विचारधारेपासून जर कुठलाही खासदार, आमदार किंवा संबंधित जबाबदार व्यक्ती अशा प्रकारची वक्तव्य करत असतील तर ती वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही. ही भूमिका आमची कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेने आम्ही पुढे चाललोय. खरं तर अरुण काका जगताप जोपर्यंत हयात होते तोपर्यंत सगळं तिथं सुरळीत होतं, परंतु आता काही लोकांना आता आपल्यावर जबाबदारी वाढलेली आहे, आपले वडिलांचं आपल्यावर छत्र राहिलेलं नाहीये, त्यावेळेस जबाबदारीनं आपण वागलं पाहिजे, बोललं पाहिजे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हा सर्वांना बरोबर घेऊन जाणार आहे. परंतु अशा वेळेस मी तिथे एका कार्यक्रमाला गेलेलो होतो तेव्हाही त्याला सांगितलेलं होतं. तो म्हणाला की नाही, मी त्याच्यामध्ये सुधारणा करीन, पण ते सुधारणा करताना दिसत नाही. त्याच्यामुळं त्याची जी भूमिका आहे, त्याचे जे विचार आहेत ते पक्षाला अजिबात मान्य नाही आणि त्याच्यामुळं त्याला कारणे दाखवा नोटीस.
लोकमत अहिल्यानगरचे निवासी संपादक आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत. लंके सर, पुन्हा तोच प्रश्न आहे की sangram jagtap हिंदुत्ववादी बनले आहे हे ajit pawar मान्य करत नाहीत आणि sangram jagtap हेही अजित पवारांना पटवून देऊ शकत नाहीत की ते हिंदुत्ववादी बनले आहेत. शेवटी हिंदुत्ववादी ते का बनले आहेत याचं उत्तर संग्राम जगतापांना तरी माहिती आहे का?
<laughs> आशिषजी, हिंदुत्ववादी बनले आहेत हे उघडपणे दिसतंय.
हा.
कारण हिंदुत्वाचा चेहरा काय असतो, हिंदुत्ववादी बनल्यानंतर कपडे कोणते घालावे लागतात, काय बोलावं लागतं, अशा सगळ्या पद्धतीचा वापर, सगळ्या साधनांचा वापर आता sangram jagtap करतायत.
हम्म.
त्यामुळे ते हिंदुत्ववादी बनले आहेत याच्याबद्दल आता काही शंका राहिलेली नाही. खरं तर मला याचं एक कारण काय वाटतं की म्हणजे आजच्या सत्ता सत्ताधाऱ्यांनी आणि सगळ्या राजकीय पक्षांनी नगर जिल्ह्याकडे, आत्ताचं अहिल्यानगर जे आहे त्याच्याकडे दुर्लक्ष केले असं यातनं म्हणता येईल फार तर, म्हणजे गमतीनं म्हणूयात.
हम्म.
खरं तर अजित पवारांच्या पक्षाचे चार आमदार आहेत या जिल्ह्यामध्ये आणि भाजपचेही चार आमदार आहेत.
हम्म.
भाजपकडनं विखे पाटलांना मंत्रिपद मिळालं आणि sangram jagtap यांनाही असं वाटत होतं की माझी ही तिसरी टर्म आहे आणि मला मंत्रिपद मिळायला पाहिजे. आणि अजित पवारांनी इतक्या मोठ्या जिल्ह्याकडे जे दुर्लक्ष केलं त्याची फळं कदाचित आता अजित पवारांना भोगावी लागतायत. म्हणजे मला असं वाटतं आपण असा उलटा विचार करू, जर sangram jagtap मंत्री झाले असते तर असं वागले असते का?
हम्म.
त्यामुळे कदाचित आपल्याला मंत्रीपद मिळालं नाही हे शल्य त्यांच्या मनामध्ये आहे आणि ajit pawar आपल्याकडे दुर्लक्ष करतायत, त्यामुळे आता आपल्याला मार्ग नाहीये आणि आपण आता हिंदुत्ववादी बनूयात आणि जरी अजित पवारांनी दूर लोटलं तरी आपल्याला भाजप जवळ करेल आणि त्यातून कदाचित आपल्याला सत्तेचा मार्ग सापडेल, मंत्रिपदाचा मार्ग सापडेल, असा एक कयास मला असं वाटतं sangram jagtap यांच्या मनात असू शकतो.
पण मिळालं नाही हे शल्य त्यांच्या मनामध्ये आहे आणि ajit pawar आपल्याकडे दुर्लक्ष करतायत, त्यामुळे आता.
कारण त्याशिवाय ते इतकं धाडस करणार नाही आणि इतकी टोकाची भूमिका घेणार नाही. ही त्यांची टोकाची भूमिका आहे. म्हणजे असं त्यांच्या जवळचे जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा संभ्रमात आहेत की कालपर्यंत आम्ही सर्व धर्मनिरपेक्षतेची, समानतेची भाषा बोलत होतो, कालपर्यंत आम्ही म्हणजे अगदी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये देखील आम्ही मुस्लिमांच्या विरोधात कधीही बोलत नव्हतो, इतकं टोकाचं कधीही बोललो नाही, आणि आज असं काय झालं की निवडणुकीनंतर sangram jagtap आमदार झाले तरी सुद्धा ते मुस्लिमांच्या विरोधात गेलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याचं जे मुख्य कारण दिसत आहे की निवडणुकीमध्ये काही मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये त्यांना कमी मतं मिळाली हे कारण आहे आणि त्याचा एक राग संग्राम जगतापांच्या मनामध्ये आहे. पण मला असं वाटतं की तेवढंच एक कारण नाही, ajit pawar आपल्याकडे दुर्लक्ष करतायत आणि आपण तीन टर्म निवडून आल्यानंतर सुद्धा आपल्याकडे दुर्लक्ष केलं गेलं आणि मंत्रिपद मिळालं नाही, त्यामुळे अजित पवारांसोबत आपलं भविष्य आहे का, अजित पवारांच्या पक्षामध्ये आपल्याला भवितव्य आहे की नाही, याच्याबद्दल देखील एक शंका sangram jagtap यांच्या मनात असावी असं मला वाटतंय. त्यामुळे ते त्यांचं अस्तित्व दाखवत आहेत. आता बघा तुम्ही की सगळ्या माध्यमांच्या नजरा ह्या संग्राम जगतापांवरती आहेत आणि त्यांना प्रचंड टीआरपी मिळालाय. इतर वेळी अहिल्यानगर शहराकडे कुणी बघितलं नसतं, संग्राम जगतापांकडे कुणी पाहिलं नसतं, पण त्यांच्या या भूमिकेमुळे सगळ्या माध्यमां माध्यमांचं लक्ष त्यांनी वेधून घेतलंय.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची जी काही स्ट्रॅटजी आहे आपलं नाव राज्यस्थानावरती नेण्याची आणि आपण एक लिडरशिप करू पाहत आहोत, जसं नितेश राणेंचं नाव मोठं झालं, गोपीचंद पडळकरांचं नाव मोठं झालं, त्यामुळे हा हिंदुत्ववादी बोलून पटकन आपल्याला आता ओळख मिळते महाराष्ट्रभर, आपला टीआरपी वाढतो, हे जे जे अनेक नेत्यांना वाटते महाराष्ट्रामध्ये, तसं आता संग्राम जगतापांना सुद्धा वाटतंय असं मला वाटतं.
अ, सुधीर लंकेजी, पुन्हा एक विषय असा आहे की त्यांच्या मतदारसंघामध्ये अहिल्यानगर शहराच्या अ, जसं की कोटला किंवा मुकुंदनगरमध्ये जी मुस्लिम मतं जास्त आहेत, पण ती त्यांना यावेळेस कमी पडली, ती काम कमी पडली आणि मग नाही तर आपण मुस्लिमांचा द्वेष केला तर हिंदुत्ववादी मतं आपल्याकडं आकर्षित होतील, एक गठ्ठा आपल्याला मिळतील आणि पुढच्या वेळेस पुन्हा जसं तुम्ही म्हणालात की वेगळा मार्ग जर का चोखाळायचा असेल तर आपल्याला भाजपला काहीतरी दाखवावं लागेल, म्हणून सुद्धा ते हिंदुत्ववादी बनले आहेत किंवा जन आक्रोश मोर्चाचं व्यासपीठच झालंय अहिल्यानगर जिल्हा, ठिकठिकाणी ते होत राहतात, तिथं ते जात आहेत. भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न आहे की नाही केवळ अजित पवारांना शह द्यायचा आहे?
नाही, या दोन्ही गोष्टी मला वाटतंय. एक तर अजित पवारांना पण श्रेय द्यायचं आहे की तुम्ही माझी दखल घेतली नाही, आणि दुसरी गोष्ट जेव्हा अजित पवारांकडनं दोर कापले जातील त्यावेळेस आपल्याला एक पर्याय तयार राहील, आपण थेटपणे भाजपमध्ये जाऊयात आणि आपण डायरेक्ट हिंदुत्ववादी विचाराचं राजकारण करूया. कारण एक असं आहे की अजित पवारांना सुद्धा अहमदनगर शहरामध्ये मोठा बेस नाहीये, कारण अहमदनगर जिल्ह्यामध्ये जो ठसा आहे तो शरद पवारांचा आहे. त्यामुळे अजित पवारांकडे फक्त हे जे काही आमदार होते ते आमदार थेट अजित पवारांकडे गेल्यामुळे त्यांना एक इथे बेस मिळाला.
हम्म.
मात्र आपली जर आयडेंटिटी तयार करायची असेल आता तर आपल्याला आता हिंदुत्वाचा जो अजेंडा निर्माण झालेला आहे तो आपण घेऊन पुढे जाऊ शकतो, असा एक कयास sangram jagtap यांचा असू शकतो. आणि त्यामुळे अजित पवारांनी आपल्यावरती कारवाई करावीच यासाठीच कदाचित ते जास्त आक्रमकपणे बोलतायत की अशी पण एक शंका आता येते. कारण त्यांना पण माहिती आहे की ajit pawar अनेकदा म्हटले की आमचा पक्ष हा फुले शाहू आंबेडकरांना मानणारा पक्ष आहे, आम्ही सेक्युलरिझम जपतो, त्यामुळे हिंदुत्ववादी विचार हे आमचे नाहीत असं ajit pawar म्हटलेत, सेक्युलर मार्ग आम्ही सोडणार नाही असं त्यांनी सांगितलंय वारंवार. तरी सुद्धा sangram jagtap हे ठरवून आता भगवी टोपी घालतायत, भगवं उपरणं त्यांनी घातलेलं आहे आणि अगदी दौरे लावण्यासारखे त्यांचे कार्यक्रम सुरू आहे जन आक्रोश मोर्चांचे.
हम्म.
त्यामुळे हे ठरवून त्यांनाही असं वाटत असावं, मला असं वाटतं की अजित पवारांनी आपल्यावरती कारवाई करावी म्हणजे आपला थेट भाजपकडे जाण्याचा मार्ग मोकळा होईल. आता अर्थात त्यांना भाजप स्वीकारेल नाही स्वीकारेल, पुढचं काय चित्र राहील याच्याबद्दल पण प्रश्न आहे.
आ, सुधीरजी, पुन्हा एक प्रश्न थोडासा हा दूरचा होईल कारण अतिशयोक्तीपूर्णही होईल, पण sangram jagtap असा जर का पर्याय स्वतःच त्यांनी उभा केला हिंदुत्ववादी चेहरा म्हणून आणि भाजपला त्यांनी खुणावलं तर आगामी लोकसभा निवडणूक जी नगरची आहे, जो खुला प्रवर्गातली ती जागा आहे, शहराची पण ती आहे, तिथनं जर का सुजय विखे पाटलांना एक पर्याय उमेदवार म्हणून भाजप त्यांच्याकडे बघणारच नाही असं काही नाही.
नाही, आता ह्या बऱ्याचशा गोष्टी जर समजा मतदारसंघांची पुनर्रचना झाली आणि आता शिर्डी मतदारसंघ राखीव आहे आणि पुढच्या लोकसभेपर्यंत तो जर मतदारसंघ खुला झाला तर सुजय विखेंना शिर्डीतनं पण एक प्लॅटफॉर्म तयार होऊ शकतो.
हम्म.
आणि तसं जर झालं नाही तर पुन्हा एकदा सुजय विखे अहमदनगर मतदारसंघाचाच विचार करतील. त्यामुळे या सगळ्या जर तरच्या शक्यता आहेत, ते पुढचं धोरण काय होतील याच्यावरती ते अवलंबून आहे असं मला वाटतं.
तुम्ही अहिल्यानगर मध्ये इतक्या वर्षापासून काम करताय, मला एक प्रश्न असा पडतो की सगळे जन आक्रोश मोर्चा किंवा हिंदू सकल समाज यांचे वेगवेगळे कार्यक्रम हे अहमदनगर शहर असतील किंवा इतर जे तालुका प्लेसेस आहेत नगर जिल्ह्यातली, तिथं ते मोठ्या संख्येनं होत आहेत. हिंदू विरुद्ध मुस्लिम काही करून जशी काही लढाईच लावायची आहे अशा पद्धतीनं दोन्ही बाजूकडनं होताना दिसतंय. म्हणजे एम I am चे पण नेते येऊन बोलून जात आहेत, हिंदुत्ववादी नेते या त्या निमित्ताने येत आहेत. अहिल्यानगर जिल्हा एक प्रकारची प्रयोगांची शाळा झाली आहे.
<laughs> आशिषजी, खरं सांगू का तुम्हाला, म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्याला एक मोठा इतिहास आहे आणि या जिल्ह्याला चळवळीचा इतिहास आहे. म्हणजे शरद पवारांनी आपल्या आयुष्यातील पहिला मोर्चा हा अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रवरानगरला काढला होता, तिथनं त्यांचं राजकारण सुरू झालं.
हम्म.
आणि शरद पवारांना राजकारणामध्ये आणा असं त्यांच्या वडिलांना सांगण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड मतदारसंघातील जे आबासाहेब निंबाळकर आहे ते गेले होते शरद पवारांच्या वडिलांकडे की यांच्यामध्ये स्पार्क आहे राजकारणाचा आणि यांना तुम्ही युवक काँग्रेसच्या चळवळीमध्ये आम्हाला द्या.
हम्म.
असं अहिल्यानगर जिल्ह्याने शरद पवारांना राजकारणामध्ये निमंत्रण दिले. याच्यावरनं लक्षात घ्या की ह्या जिल्ह्याचं पोटेन्शियल किती मोठं आहे. या जिल्ह्यातनं किसान सभेची चळवळ उभी राहिली, अनेक पक्षांना प्रदेशाध्यक्ष ह्या जिल्ह्याने पुरवलेले आहेत आणि अगदी संघाचे देखील, आर एस एसचे देखील मोठे नेते माणिकराव पाटलांसारखे हे अहिल्यानगर जिल्ह्यात झाले.
म्हणजे सरकार कोणतंही असो, जिल्ह्याचा मंत्री ठरलेला आहे.
हा, मंत्री ठरलेला आहे आणि सगळ्या पक्षांचे नेतृत्व, अगदी सूर्यभान वहाडणे इथनं भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते, बबनराव पाचपुते जनता दलातनं मोठी लिडरशिप केली, बबनराव ढाकणे इथनं लिडरशिप केली, आता पण विखे पाटील आहेत, बाळासाहेब थोरात या जिल्ह्यात आहेत. असे आदिवासी आदिवासी विकास मंत्री मधुकर पिचड ज्यांनी महाराष्ट्राला पहिलं आदिवासींचं बजेट दिलं ते अहमदनगर जिल्ह्यातील आहेत.
गोविंदराव आदिक होते काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष.
त्यामुळे हा एक जिल्हा जो आहे हा चळवळीचा जिल्हा आहे. पण आणि तेच ओळखलंय की या जिल्ह्यामध्ये जर आपण काही प्रयोग केले तर आपली राज्यभर ओळख होते. म्हणजे बघा, गोपीचंद पडळकर जी इथं आले, त्यांनी सहज मागणी केली सभेमध्ये की अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्याचं नामकरण झालं पाहिजे अहिल्यानगर, आणि झालं नामकरण ते. त्यामुळे आता गोपीचंद पडळकरजी पण श्रेय घेत आहेत की माझ्यामुळे या जिल्ह्याचं नामकरण झालेलं आहे.
हम्म
त्यामुळे हे तुम्ही जे म्हणतायत की आता हिंदुत्वाची सुद्धा इथे एक प्रयोगशाळा सुरू आहे. म्हणजे गोपीचंद पडळकरांनी मागणी केली नामांतराची, नामांतर झालं. दुसरी गोष्ट, मढीच्या यात्रेमध्ये सुद्धा असा प्रयोग झाला की मुस्लिमांच्या मुस्लिमांना इथे दुकानं लावण्यासाठी यात्रेमध्ये बंदी करा असं तेथील एका साध्या सरपंचांनी मागणी केली, तो इश्यू राज्यभर गेला.
हम्म
आता sangram jagtap जे बोलतायत तो इश्यू राज्यभर जातोय. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये जे बोललं जातं ते राज्यभर जातं, कारण पॉलिटिकली सेन्सिटिव्ह जिल्हा आहे, मातबर जिल्हा आहे. त्यामुळे इथून आपल्याला लवकर ओळख मिळेल हे बाहेरच्या लोकांना पण माहिती आहे. म्हणून गोपीचंद पडळकर सुद्धा वारंवार अहमदनगरला येत आहेत. नितेश राणे सुद्धा वारंवार इथे निवडणुकीपूर्वी
हो, आणि ते हिंदू जन आक्रोश मोर्चाच्या संदर्भातली जी जनहित याचिका सुप्रीम कोर्टात जो खटला आहे तिथं सुद्धा अहमदनगर जिल्हा म्हणजेच आता अहिल्यानगर जिल्ह्याचं नाव गाजतंय.
हो हो सर, त्यामुळे
ते टी राजा वगैरे सगळे येऊन गेले तिकडे.
हा म्हणजे सगळे आता बघा ओवेसींनी पण इथंच सभा घेतली. आता आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू होणार आणि महापालिका जिल्हा परिषदांच्या, तर त्या ओवेसींनी सुद्धा अहिल्यानगर क्षेत्राच्या कार्यक्षेत्रात सभा घेतली आणि सांगितलं की आता आम्ही इथे निवडणूक लढणार आहोत.
हो.
म्हणजे सर्वांना हे वाटतंय की हा एक मोठा पॉलिटिकली सेन्सिटिव्ह जिल्हा असल्यामुळे आपण इथे जर बोललो तर आपली राजकीय भरभराट होईल असं वाटतंय.
हा सुधीरजी, माझा एक शेवटचा प्रश्न असा आहे की खरंच जरी तिसरी टर्म असली संग्राम जगतापांची, अजित पवारांच्याच नेतृत्वात ते शरद पवारांचा पक्ष असताना सुद्धा किंवा तिथूनही आताही ते अजित पवारांच्या पक्षातूनच घड्याळीवरती निवडून आलेले आहेत, खरंच ते हिंदुत्ववादी बनले ते केवळ स्थानिक परिस्थितीमुळे की नाही, त्यांचा वेगळा विचार असू शकतो? तेवढा प्रगल्भ विचार हा संग्राम जगतापांच्या लेखी आहे का की आपण काय करतोय?
मला तसं वाटत नाही त्यांनी फार पुढचा विचार केलेला आहे, कारण त्यांच्या कुटुंबाची जर पार्श्वभूमी पाहिली म्हणजे त्यांचे वडील अरुण जगताप हे देखील राजकारणात होते, ते आता दिवंगत आहेत. आणि तेव्हा त्यांचा जो बेस होता तो हिंदू होता आणि मुस्लिम मतदार देखील होते. मुस्लिम मुस्लिम कुटुंबाशी अरुण जगतापांचे खूप सलोख्याचे संबंध होते. म्हणजे त्या निवडणुकीतला किस्सा तर असा आहे की एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेकडनं अनिल राठोड उमेदवारी करत होते, काँग्रेसकडनं दादा कळमकर होते आणि जनता दलाकडनं अरुण जगताप निवडणूक करत होते. त्यावेळेस माहोल असा होता की अरुण जगताप हे विजयी होतील जनता दलाकडनं आणि जी प्रचाराची सांगता सभा असते त्यावेळेस एवढी मोठी मिरवणूक निघाली शहरातनं, तर एका गल्लीमध्ये हिरवा गुलाल उधळला गेला उत्साहाच्या भरात कार्यकर्त्यांकडनं की अरुण जगताप आता विजयीच होणार आहे. आणि त्या गुलालाची रिॲक्शन आली त्या हिरवा गुलालाची आणि त्यामुळे त्यांची काही मतं गेली, हिंदू मतं, आणि त्यांना पराभव पत्करावा लागला. पण तरी पण अरुण जगतापांनी कधी मुस्लिम समाजावरती द्वेष धरला नाही किंवा हिंदूंनी मला मतदान केलं नाही म्हणून त्यांच्यावरती पण द्वेष धरला नाही. अखेरपर्यंत त्यांचं ते सांगत राहिले की आमचं वारकरी कुटुंब आहे आणि आम्ही सर्व धर्मांशी सलोख्याचे संबंध ठेवणारे लोक आहोत. Sangram Jagtap सुद्धा त्यांच्या तीनही निवडणुकांमध्ये मुस्लिम मोहल्ल्यामध्ये जाताना हीच भाषा करत होते. नगर इथे महापालिकेच्या निवडणुकीवर प्रचार करताना ती हीच भाषा करत होते की आपण जातीवादी पक्षांपासून आणि धर्मवादी पक्षांपासून दूर राहायला हवं. त्यामुळे आता जे ते म्हणतात की मला मुस्लिमांनी फसवलं, पण मुद्दा असा आहे की मुस्लिम समाजाचा हा आरोप आहे की Sangram Jagtap सुद्धा आम्हाला फसवत आहेत. आमच्याशी आधी एक भाषा बोलले की सर्व धर्म समभाव आहेत आणि आज ते मात्र आमचा द्वेष करता आहे. त्यामुळे तुमचा जो काही प्रश्न आहे तर ते मला असं वाटतं की त्यांनी ठरवून स्ट्रॅटेजी बदललेली आहे, त्यांनी सोयीची भूमिका घेतली आहे. आता हिंदुत्व विकलं जात आहे, हिंदुत्वाला मतं मिळत आहेत, हिंदुत्वाच्या आधारे मतं घेणं हे खूप सोपं आहे, त्याच्यासाठी फार भांडवल लावायची गरज नाही, दुसरं काही डोकं लावण्याची गरज नाही, काही फार पेरणी करायची गरज नाही, फक्त जहरी बोला म्हणजे लोक तरुण जास्त शक्यतो तरुण मुलं, कारण तरुण मुलं काहीच विचार करायला तयार नाहीत.
हम्म.
हे नेते मंडळी जे बोलतायत त्याच्याबद्दल तरुण मंडळी काही विचार करायला तयार नाही. म्हणजे आजच बघा, त्यांनी घारगाव जे गाव आहे संगमनेर तालुक्यातील, इथे मोर्चा काढला, तिथे एका अल्पवयीन आदिवासी मुलीवरती अत्याचार झालेला आहे आणि त्यातील एक आरोपी हा अल्पसंख्याक समाजाचा आहे. त्यांचं म्हणणं आहे की आरोपी पकडला गेला नाही अद्यापर्यंत. पंधरा दिवसापूर्वी अशी जी अहिल्यानगर शहरामध्ये अशी एक घटना घडली की एका अल्पवयीन मुलीच्या गळ्याला चाकू लावला गेला तिच्या घरामध्ये, तिला घरामध्ये बोलून चाकू लावला गेला आणि तिला तिचा जो मारेकरी आहे अक्षरशः तिच्या अंगावरती बसून तिच्या गळ्यामध्ये चाकू खुपसत होता.
हम्म.
बाहेरून काही लोकांनी पाहिलं, दरवाजा तोडला, दरवाजा तोडून त्या महिलेला सोड मुलीला सोडवण्यात आलं. त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला. प्रयत्न डॉक्टरांनी जेव्हा शर्थीचे प्रयत्न केले तेव्हा ती मुलगी वाचली. त्याच्याबद्दल अद्यापर्यंत या हिंदू संघटना बोललेल्या नाही, कारण त्याच्यामध्ये आरोपी हिंदू आहे आणि ज्या मुलीवरती अत्याचार झाला तीही मुलगी हिंदू आहे.
हम्म.
म्हणजे आता आरोपी कुठल्या समाजाचा आहे आणि का कोणत्या प्रश्नावरती आपण लोकांना भडकवू शकतो हे पाहून बोलणं सुरू आहे. त्यामुळे मला असं वाटतं ही सोयीच्या भूमिका आहे.
पण सर, तुमच्या जिल्ह्यामध्ये आता गेल्या काही महिन्यांपासून जे काही चाललेलं आहे की हिंदू स्तोम असेल किंवा हिंदू गौरवीकरण असेल किंवा हिंदी, हिंदुत्व, हिंदुस्तान अशा पद्धतीनं मग ते तुमचे संग्राम बापू महाराज असतील, कीर्तनकार आहेत, पण ज्या जहरी भाषेत ते बोलतायत किंवा तुमचे संगमनेरचे नवनियुक्त आमदार अमोल खताळ आहेत, ते हिंदुत्वाची भाषा करतात. सुजय विखे पाटील सुद्धा हिंदुत्वाची भाषा करतात. आणि आता त्यात भर पडली आहे ती sangram jagtap यांची. भर म्हणण्यापेक्षा ते तर थोडं दोन पावलं पुढेच आहेत. म्हणजे त्यांनी ठरवलंच आहे की माझ्या पक्षाची काय विचारधारा आहे मला काही माहिती नाही, मला विचारू नका, मी हिंदुत्ववादी आहे. हे जे काही एकाएकी हे सगळे तरुण नेते हिंदुत्ववादी विचार मांडण्यात, जहरी बोलण्यात पुढे येत आहेत, यामुळं आपल्या जिल्ह्याची म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्याची पार्श्वभूमी, संस्कृती, इथली राजकीय ज्याला म्हणूया की रुजुवात, याचा विचार या नव्या पिढीला नाही आहे की यांना फक्त वोट बँक कशी एनकॅश करायची आहे त्यासाठी हे चाललंय.
मला वाटतं हे सरळपणे वोट बँकेचं राजकारण आहे. आता जर इथे जर सगळ्यात महत्वाचे प्रश्न जर असतील तर पुणे ते छत्रपती संभाजीनगरकडे जाणारा जो महामार्ग आहे त्याची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. लोक अक्षरशः वैतागलेले या रस्त्याने प्रवास करण्यासाठी.
हम्म.
तीच अवस्था अहिल्यानगर ते शिर्डी या रस्त्याची आहे. म्हणजे या रस्त्याची कामं नीट व्हायला तयार नाहीत. या शहराची जी एम I D C आहे त्या एम I D C मध्ये चांगले उद्योग होते, इथे चांगले उद्योग यायला तयार नाही. म्हणजे sangram jagtap यांनी एकदा अजेंडा घेतला होता की इथे I T park आम्ही आणणार, छोटंसं I T भवन त्यांनी उभं केलं. मात्र त्याचं काय झालं याच्याबद्दल ती चर्चा आता सुरू नाहीये. आता बघा, आनंदाचा शिधा ही योजना बंद झाली. म्हणजे आता पुरामध्ये अशी जी गरीब कुटुंब आहे, आता शेत समजा शेतकऱ्यांना मदत दिली आहे सरकारने, आता आम्ही दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत टाकू असं सरकार म्हणतंय, पण ज्या मजुरांकडे, ज्या श्रमिकांकडे जमीनच नाहीये त्यांना कुठं मदत येणार आहे?
हम्म.
जे पालामध्ये राहतात, झोपडीमध्ये राहतात आणि त्यांचे कुटुंब पावसामध्ये भिजला, संसार पावसामध्ये भिजला, त्यांना आता रोजगार पण नाहीये, कारण पिकच उद्ध्वस्त झाली तर शेतात तरी कुठनं काम मिळणार? अशा कुटुंबांचा रेशनचा सुद्धा आज प्रश्न आहे. आणि सरकारने म्हणजे छगन भुजबळांनी सांगितलं की आता आनंदाचा शिधा आम्ही देऊ शकणार नाही. याच्याबद्दल कुठल्याही हिंदुत्ववादी संघटनेचा मोर्चा नाही. का बरं हे हिंदू नाही? तुम्ही एकीकडे हिंदूंना सांगतायत की जाऊन दिवाळीची खरेदी फक्त हिंदू दुकानांमध्येच करा. आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय, एक ग्राहक गेला हिंदू दुकानामध्ये आणि तो म्हटला माझं सात हजार बिल झाले आणि त्यांनी आमदारांच्या पीएना फोन लावलाय, काही पैसे मला पाठवा, पैसे नाही भरण्यासाठी. म्हणजे असे पण आता रेल फिरायला लागले. तर हे जे प्रश्न आहे लोकांच्या जगण्या मरण्याचे की लोकांना रेशन नाहीये, आनंदाचा शिधा लोकांना मिळू शकलं नाहीये, कौशल्य विकासमध्ये अनेक तरुणांचे प्रश्न आहे की पुन्हा एकदा भरतीच केली नाही सरकारने, रस्त्यांचे प्रश्न आहे, याच्याबद्दल मोर्चा नाही, याच्याबद्दल आवाज नाही, याच्याबद्दल गोपीचंद पडळकर बोलत नाहीत, sangram jagtap बोलत नाहीत, नितेश राणे बोलत नाहीत.
हम्म.
हिंदुत्वावरती बोलणं आणि मुस्लिमांना शिव्या घालून मुस्लिमांचा द्वेष करणं, आपली मतं पक्की होत आहेत आणि लोक भडकतायत, वा वा हे काय बोलतायत आणि खरोखरच मुस्लिम लोक खूप वाईट आहेत, अल्पसंख्याक लोक खूप वाईट आहे, असं एक वातावरण तयार केलं गेलंय आणि यातनं आपल्याला पटकन मतं मिळतील एवढा एक अजेंडा आहे दुसरा.
हम्म.
याच्यात मला दुसरा काही अजेंडा वाटत नाही.
आणि गोची अशी आहे अजित पवारांची की ते कितीही म्हणू देत की त्यांच्या पक्षाची विचारसरणी ही शिव शाहू फुले आंबेडकरांची आहे, तरी पण त्यांचा आमदार हा हिंदुत्ववादी बनलाय ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यासाठी ते ज्या भाजपच्या नेत्यांना विचारू शकत नाहीत, म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारू शकत नाहीत आणि अन्य कोणालाही विचारू शकत नाही. ते म्हणतील का बनला तर काय हरकत काय तुम्हाला, असं जर का त्यांनी म्हटलं तर पुन्हा गोची.
तेव्हा ajit pawar यांनी कारणे दाखवा नोटीस तर पाठवली आहे, पण मला नाही वाटत sangram jagtap त्यांच्या नोटीसीला काय भीक घालतील. उलट ते म्हणतील की तुम्हीच ओळखून घ्या, तुमच्यावर ही वेळ का आली. असं तर होऊ नये म्हणजे मिळवली.
<laughs>
धन्यवाद.
नाही, नाही, यात, यात एक, एक मुद्दा आहे, यात अजित पवारांची अडचण आहे.
काय प्रश्न?
तुम्ही म्हटलं ते बरोबर आहे की अजित पवारांची पण अडचण आहे. त्यांना सुद्धा आता म्हणजे हिंदुत्व सोडता पण येत नाही आणि पकडता पण येत नाही, अशा गोचीमध्ये ajit pawar सापडले.
होय,
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की यांना आता हा आता एम I am ची पण एक सभा झाली, आता तिथे ओवेसी आले, सगळे मुस्लिम नेते आले आणि ते त्यांनी पण आक्रमक भाषणं केली.
उमरा ओलांडलाय अजित पवारांनी.
त्यामुळे इकडनं हिंदू नेते आक्रमक बोलणार, तिकडनं एम I am चे काही मुस्लिम नेते आक्रमक उत्तर देणार. त्यामुळे दोन्हीकडनं कट्टरतावाद येणार आणि हिंदू मुस्लिम तणाव हा कायम राहणार आणि यातनं वोट बँकेचं राजकारण चालणार. हा हा एक स्पष्ट अजेंडा आहे.
बस अजित पवारांनी आता भगवा शेला अंगावर घेऊ नये म्हणजे मिळवली असं म्हणावं लागेल.
म्हणजे एम I am सुद्धा आता संग्राम जगतापांच्या मदतीला आली आहे अहिल्यानगर शहरामध्ये. एम I am सुद्धा संग्राम जगतापांच्या मदतीला आली, कारण संग्राम जगतापांना जे वाटत होतं की आता मुस्लिम आपल्यापासून दुरावले गेलेत आणि ही मतं कदाचित महाविकास आघाडीकडे जाऊ शकतात, त्यांना आता त्याचा एम I एमचा बेनिफिट असा मिळेल की जर एम I am इथे आली तर एम I am मुस्लिमांची मतं घेईल आणि आघाडीकडे जाताना मतं ब्रेक होतील, आपली हिंदुत्ववादी वोट बँक कायम राहील.
हम्म.
असं एक हे एकमेकाला पूरक राजकारण आहे असा सुद्धा एक संशय येतोय.
हा, बरोबर आहे. ध्रुवीकरणाचं राजकारण आहे, पण त्याला sangram jagtap जे अजित पवारांचे आमदार आहेत ते मदत करतायत, त्यामुळेच आपण ही आतली बातमी केली.
आणि हे दोघंही म्हणजे एम I ची भाषणं सुद्धा ही विकासावरती नव्हती, एम I ची भाषणं सुद्धा डेव्हलपमेंटवर नव्हती आणि संग्राम जगतापांची भाषणं विकासावरती नाही.
धन्यवाद सुधीर लंके सर, तुम्ही वेळात वेळ काढून माझ्याशी चर्चा केली. धन्यवाद. हा, यस
खरं तर sangram jagtap हे विधानसभेपूर्वी सांगत होते, स्वप्न रंगवत होते की या शहरातील विकास हाच माझा शेवटचा श्वास राहील. मात्र आज त्यांची भाषणं बदललेली आहेत.
यस, हीच भाषा बदललेली आहे, यामध्ये सत्ताकारण आहे. Thank you very much sir. या.
Thank you, thank you, thank you.